राज्यात कोणत्याही क्षणी विधानसभा निवडणुकीची घोषणा होऊ शकते. हीच गोष्ट लक्षात घेता सरकारने वेगवेगळ्या निर्णयांचा आणि योजनांचा धडाका लावला आहे. जनतेचं लक्ष आकर्षित करण्यासाठी सरकारकडून अनेक लोकप्रिय घोषणा केल्या जात आहेत. त्या दरम्यान राज्यातील अनेक शेतकरी आणि महिलांना वेगवेगळ्या योजनेअंतर्गत आर्थिक लाभ दिला जातोय. म्हणूनच राज्यातील काही भाग्यवान कुटुंबांना दिवाळीपूर्वी एकूण सात हजार रुपये मिळू शकतात. हे पैसे नेमके कोणत्या योजनेअंतर्गत दिले जात आहे, त्याचा लाभ नेमका कोणाला मिळणार, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी पी एम किसान सन्मान निधी योजनेची सुरुवात केली आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये दिले जाते. चार चार महिन्यांच्या तीन टप्प्यांमध्ये दोन दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केले जाते. पी एम शेतकरी सन्मान योजनेच्या धर्तीवरच राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान योजनेला सुरुवात केली. पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता एकत्रित देण्याचा निर्णय सरकारने यापूर्वीच जाहीर केलेला होता. त्यानुसार पी एम किसान योजनेचे दोन हजार आणि नमो शेतकरी योजनेचे दोन हजार असे एकत्रितपणे चार हजार रुपये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांना वाटप केले गेले. आणि त्याशिवाय राज्य सरकारने लाडक्या बहिणींना दिवाळी बोनस म्हणून ऑक्टोबर व नोव्हेंबर महिन्याचा हप्ता एकत्रित करून एक रकमी तीन हजार रुपये देण्याचा निर्णय घेतलेला होता. त्यानुसार लाडक्या बहिणींच्या खात्यात एकूण तीन हजार रुपये पाठवले जात आहे. आणि अशा प्रकारे पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये, नमो शेतकरी महासन्मान योजनेचे दोन हजार रुपये आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये असे एकूण सात हजार रुपये काही कुटुंबांना मिळू शकतात. त्यासाठी या तिन्ही योजनांचे लाभार्थी एकाच कुटुंबात असणे गरजेचे आहे. एखाद्या शेतकरी कुटुंबातील एका महिलेला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत असेल, तसेच पी एम शेतकरी सन्मान योजना आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचाही लाभ मिळत असतील तर अशा कुटुंबांना दिवाळीच्या अगोदरच एकूण सात हजार रुपये मिळतील.